तर मंडळी, ही हाय प्रोटीन रेसिपी बनवण्यासाठी सर्वात अगोदर मी इथे तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ घेतलेले आहे एक वाटी, अशी एक लहान वाटी घेतलेली आहे. तुमच्याकडे कपाचं माप असेल तर त्यानुसार तुम्ही संपूर्ण माप मोजून घेऊ शकता. तर अशी मी एक वाटी हे रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ तुम्ही कोणतेही वापरू शकता, मी रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत. आणि जितक्या प्रमाणामध्ये मी रेशनिंगचे तांदूळ घेतले होते त्याचा अर्धा आपल्याला चण्याची डाळ घ्यायची आहे, म्हणजेच पाव वाटी आपल्याला चण्याची डाळ घ्यायची आहे. माप लक्षात ठेवा, तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माप कळेल. <clears throat> आता चण्याची डाळ जितकी घेतली आहे तितक्याच प्रमाणामध्ये तुरीची डाळ सुद्धा घ्यायची आहे, म्हणजेच पाव वाटी तुरीची डाळ आणि दोन्ही डाळीच्या इतकंच आपल्याला पाव वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही समजा जास्त प्रमाणामध्ये हे बनवत असाल, म्हणजे एक किलो तांदूळसाठी तुम्हाला अर्धा अर्धा किलो सर्व डाळीचे माप घ्यायचे आहे किंवा एक कप तांदळासाठी तुम्हाला अर्धा अर्धा कप सर्व डाळीचे माप घ्यायचे आहे. आता ह्याला काय करायचं, चांगल्या प्रकारे अगोदर ह्याला एकजीव करून घ्यायचा आहे. ना ह्याला धुवायचं आहे ना याला तासन तास भिजवायचं आहे. एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला करून दाखवणार आहे. अगोदर ह्याला असं कापडाने चांगल्या प्रकारे पुसून घ्यायचं. का पुसून घ्यायचं, कारण की आपण ही मार्केटमधून डाळ आणलेली असते, ती पॅकेटवाली डाळ असते, त्याच्यामुळे काय होतं, ह्याला केमिकल चिटकलेलं असतं किंवा धूळ माती चिटकलेली असते, ती अशी स्वच्छ करून घ्यायची असते. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही ह्याला चांगल्या प्रकारे धुवून घ्या आणि ह्याला उन्हामध्ये सुकवून घ्या. मग काय करायचं, ह्याचं पीठ काढून घ्यायचं आपल्याला, म्हणून चांगलं उन्हामध्ये ह्याला सुकून घ्यायचं. जसं आपण तांदळाचं पीठ काढतो ना, तीच क्रिया करायची आहे. आता ह्याला आपल्याला अगोदर चांगल्या प्रकारे स्वच्छ असं पुसून घ्यायचं आहे. असं हलक्या हाताने असं कापडाने पुसून घेतलं की ह्याच्यावरती केमिकल निघून जाईल, धूळ माती चिकटलेली ती सुद्धा निघून जाईल. तर इथे मी मंडळी गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि पॅन चांगल्या प्रकारे गरम करून घेतलेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे, म्हणजेच तांदूळ डाळ भाजून घ्यायचं आहे. जवळपास आपल्याला दोन ते तीन मिनिटापर्यंतच ह्याला भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं मॉइश्चर असतं, त्याला चांगल्या प्रकारे भाजून घेतलं की मॉइश्चर निघून जाईल आणि थोडासा कुरकुरीतपणा येईल. फक्त रंग वेगळा होऊ द्यायचा नाही, कारण की आपल्याला ह्याला वाटून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे भाजल्यामुळे थोडासा कुरकुरीतपणा येईल आणि पीठ पण चांगलं एकदम बारीक निघेल, म्हणून थोडंसं आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे. तर मंडळी जवळपास दोन ते तीन मिनिटं मी भाजून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करूया व अगोदर ह्याला थंड करून घेऊया. तांदूळ आणि डाळ चांगल्या प्रकारे थंड झाल्यावरच ह्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे आणि शक्य असेल तितकं आपल्याला ह्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे मंडळी मी तांदूळ आणि डाळीला वाटून घेतलेलं आहे. हे पाहू शकता, थोडंसं बारीक रव्यापेक्षा पण बारीक वाटलेलं आहे, म्हणजे शक्य असेल तेवढं मी ह्याला बारीक वाटून घेतलेलं आहे, कारण की मिक्सरला आपण डाळ तांदूळ वाटलं तर असंच वाटलं जाणार, म्हणून शक्य असेल तेवढं बारीक वाटून घ्यायचा प्रयत्न करा. चला तर थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू. तर इथे आपल्याला रेसिपीसाठी मसाला बनवायचा आहे. त्यासाठी मी इथे दोन मोठ्या आकाराच्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याला लहान कापून घेतलेलं आहे आणि सोबतच चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि दोन ते तीन तुकडे आलं. आता ह्याला आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक वाटून घ्यायचं नाही.
तर इथे मी मिरची आणि लसूण अद्रक वाटून घेतलेलं आहे आणि असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. तुम्ही वाटलंच तर ह्याला खल्लूमध्ये ठेचून ह्याचा ठेचा बनवलं तरी चालेल. ह्याला जास्त बारीक केलं की ह्याचा फ्लेवर निघून जाईल, म्हणून असं जरासं जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी, ही हाय प्रोटीन रेसिपी बनवण्यासाठी मी इथे एक चमचा तूप वापरणार आहे. तुम्ही तुपाजागी तेल वापरलं तरी चालेल. आता तूप चांगल्या प्रकारे अगोदर गरम होऊ द्या. तूप चांगल्या प्रकारे गरम झाले की एक चमचा जिरे घालूया, सोबतच पाव चमचा हिंग. हिंगने फ्लेवर चांगला येतो म्हणून हिंग वापरायचीच आहे आपल्याला. आणि जो आपण ठेचा बनवला होता ते याच्यामध्ये ऍड करूया आणि जवळपास तीस ते चाळीस सेकंद ह्याला परतून घेऊ आणि चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे ह्याचा कच्चेपणा जायला पाहिजे. तर जवळपास तीस ते चाळीस सेकंद ह्याला परतवून घेतलेला आहे आणि ह्याचा कच्चेपणा निघून गेलेला आहे. तर ह्या वेळेस आपल्याला ह्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार भाज्या वापरायच्या आहे. तर मी इथे अगोदर एक लहान आकाराचा कांदा घेतलेला आहे, एकदम बारीक कापून घेतलेला आहे. सोबतच एक लहान आकाराची शिमला मिरची म्हणजे ढोबळी मिरची एकदम बारीक कापून घेतलेली आहे आणि एक गाजर असं किसून घ्यायचं आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. वाटलंच तर तुम्ही ढोबळी मिरची जागी बीन्स वापरू शकता किंवा फ्रोझन वाटाणे वापरू शकता. वाटाणे वापरले की तुम्ही थोडंसं त्याला खल्लूमधून ठेचून घ्या, म्हणजे थोडंसं जाडसर करून घ्यायचं आहे. आता या सर्व जिन्नसांना कमीत कमी एक ते दोन मिनिटापर्यंत ह्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिटापर्यंत ह्याला परतवून झालेला आहे, थोडासा कच्चेपणा निघून गेलेला आहे. तर ह्या वेळेस आपल्याला इथे ह्याची चव वाढण्यासाठी म्हणजे रेसिपीची चव वाढण्यासाठी एक ते दीड चमचा हे शेंगदाण्याचं कूट आहे, म्हणजे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे. आणि मसाल्यामध्ये फक्त आपण हळद वापरायची आहे रंग येण्यासाठी आणि चवीनुसार मीठ वापरायचं आहे, म्हणजे भाज्या लवकरात लवकर थोड्याशा शिजल्या जाणार, म्हणजे आणखीन कच्चेपणा याचा पूर्णपणे निघून जाणार. जास्त वेळ लागत नाही या रेसिपीला. आणि वाटलंच तर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये पीठ वाटून घेतलं म्हणजे डाळीचं आणि तांदळाचं पीठ वाटून घेतलं तर तुम्ही त्याचं प्रीमिक्स म्हणून ठेवू शकता. जवळपास ते एक ते दोन महिन्यापर्यंत स्टोअर करून ठेवलं म्हणजे वेट लॉस करत असणार तुम्ही. त्याच्याने मी तुम्हाला सांगतो शंभर टक्के खात्री देतो दोन ते तीन किलो महिन्याला तुमचं वजन कंट्रोल करणार. आणि आठवड्यातून दोन ते तीन वेळा खायलाच पाहिजे. शिवाय तुम्हाला वर्कआउटमध्ये डाएट प्लॅन असेल तर त्या डाएटमध्ये ही रेसिपी एकदा ऍड करा, म्हणजे ही रेसिपी बनवून पहा, खरंच तुम्हाला इतकी आवडेल. लहान मुलांना तर भरपूर आवडेल आणि लहान मुलांसाठी बनवत असाल तर एक सिक्रेट जिन्नस मी ह्याच्यामध्ये वापरणार आहे, तुम्हाला ते पुढे कळणारच आहे. तर मंडळी, भाज्याला परतवून जवळपास आणखीन दोन मिनिटं झाली आहेत आणि भाज्याचा पूर्ण कच्चेपणा निघून गेलेला आहे आणि हा मसालाही मस्त तयार झालेला आहे. तर ह्या वेळेस आपल्याला पाणी किती वापरायचं आहे हे लक्षात घ्या, कारण की पाण्याचं माप आपल्याला इथे योग्य पाहिजे. आता ज्या वाटीने मी तांदूळ मोजून घेतले होते त्याच वाटीने आपल्याला इथे तीन वाट्या पाणी घालायचं आहे. म्हणजे ह्या तांदळाचं माप तुम्ही समजा ना, म्हणजे ही वाटी मी अर्धा कपाची सेट करून ठेवली होती, अशा तीन वाट्या मी हे पाणी घालत आहे, म्हणजे जवळपास दीड कप इतकं पाणी झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी तो सिक्रेट जिन्नस वापरणार आहे, ते म्हणजे एक लहान पॅकेट मॅगी मसाला, लहान मुलांसाठी बनवत आहे म्हणून मी मॅगी मसाला वापरत आहे. तुम्ही ह्याला नाही वापरलं तरी चालेल. ह्याच्या जागी तुम्ही धने पावडर, गरम मसाला किंवा लाल तिखट हे दोन तीन मसाले वापरलं तरी चालेल. मी मसाल्यामध्ये काहीच वापरत नाही, फक्त मॅगी मसाला वापरत आहे. आता ह्याला चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचा आहे, म्हणजे चमचा चालवून घ्यायचा आहे आणि ह्याला उकळी येण्याची वाट पाहायची आहे. म्हणजे एक ते दोन मिनिटांमध्ये ह्याला उकळी येईल आणि गॅस आपल्याला मध्यम आचेवर करायचा आहे. तर मंडळी जवळपास एक ते दीड मिनिटानंतर मस्त अशी उकळी आलेली आहे. आता आपण पाणी किती वापरलेलं आहे, तीन वाट्या म्हणजे दीड कप आपण पाणी वापरलेलं आहे. त्यानुसारच आपल्याला दोन वाट्या हे पीठ वापरायचं आहे. जे बनवून ठेवलेलं ना ते पीठ वापरायचं आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे बरं का. आपल्याला ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची, जे प्रमाण मी तुम्हाला दाखवलेलं आहे तेच प्रमाण वापरा. आता ह्याच्यामध्ये चव आणखीन चांगली येण्यासाठी एक चमचा ही दही वापरत आहे. तुम्ही दह्याजागी लिंबाचा रस वापरलं तरी चालेल. आता भरपूर प्रमाणात इथे बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर वापरायची आहे. आता गॅस बंद करा आणि ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. गॅस बंद केल्यावर ह्याला गुठळ्या पडणार नाही इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. आपण जसं उपमा बनवतो ना तशीच प्रोसेस आहे, थोडीशी वेगळी आहे. मसाले मी थोडं वेगळं वापरलेलं आहे आणि आपण डाळ आणि तांदूळ वापरल्यामुळे पाणी चांगल्या प्रकारे हे पीठ ऑब्झर्व करून घेणार, म्हणून टेन्शन घ्यायचं काही कारण नाही. तुम्हाला मी पाण्याचं एकदम परफेक्ट माप सांगितलेलं आहे, त्यानुसारच तुम्हाला पीठ वापरायचं आहे. तर मी तुम्हाला इथे दाखवतो, हे इतकं पीठ उरलेलं आहे ते मी स्टोअर करून ठेवणार आहे आणि मला जसं लागेल तसं मी हे नाश्ता बनवणार आहे. तुम्ही जास्त प्रमाणात बनवलं तर तुम्ही सुद्धा असं स्टोअर करून पीठ ठेवू शकता आणि तुमचं वजन कमी करू शकता. तर मंडळी आपण पाहू शकता पिठाने पूर्ण पाणी ऑब्झर्व करून घेतलेलं आहे. गॅस बंदच आहे. गॅस तुम्ही चालू करून हे पीठ मिक्स केला तर ह्याला गाठी शंभर टक्के पडणार. तर आता ह्याची कन्सिस्टन्सी आपण पाहू शकता अशी पाहिजे. तुमचं पीठ जरा पातळ झालं असेल तर थोडंसं तुम्ही ह्याच्यामध्ये बनवलेलं पीठ मिक्स करून ह्याची कन्सिस्टन्सी अशी ॲडजस्ट करायची आहे. आता गॅस तर बंद आहे आणि ह्याच्यामधली गरम वाफ निघायला नाही पाहिजे, ह्याच्यामध्येच आपल्याला पीठ थंड करायचं आहे. तर ह्याला झाकून ठेवा म्हणजे पीठ चांगल्या प्रकारे शिजणार आणखीन. आता जवळपास पाच ते दहा मिनिटांनंतर आपल्याला हे झाकण काढायचं आहे आणि पुढची कृतीही मी तेव्हाच दाखवणार आहे. तर मंडळी मी इथे पॅनमधून पीठ काढून एका मोठ्याशा ताटलीमध्ये घेतलेलं आहे. तुम्ही परातीमध्ये काढून घेतलं तरी चालेल. आणि पीठ तुमचं जरा जास्त कोरडं पडलं असेल तर थोडंसं पाणी लावून ह्याला चांगल्या प्रकारे मळून घ्या. म्हणजे जितक्या चांगल्या प्रकारे हे लवचिक होणार तितकाच ह्याला चांगला आकार देऊ शकता तुम्ही. आणि ह्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं नाही, थोडंसं कोमट असायला पाहिजे, मगच ह्याला आपण मळू शकतो. आणि हाताला पाणी लावून लावून असं मळून घ्या. एकदम लवचिक झालेलं आहे, ना जास्त घट्ट ना जास्त सैल, मीडियम टाईपमध्ये हे पीठ तयार झालेलं आहे. आता थोडंसं ह्याच्यामधलं पीठ घ्यायचं आहे आणि ह्याला आपल्याला आकार द्यायचा आहे. अगोदर ह्याला असं गोल करूया, चेंडूसारखा गोल करून घ्यायचा आहे. आणि असं चेंडूसारखं गोल केलं की ह्याला असं दाब द्यायचा आहे, असं दाब द्यायचा आहे आणि मधून असा खड्डा पाडायचा आहे, म्हणजे होल करायचा आहे. असं होल केलं की ह्याला मेंदूवड्यासारखा आकार आपल्याला करायचा आहे. तुम्ही कोणताही आकार देऊ शकता, पण सहसा मेंदूवडाचाच द्या, म्हणजे हे चांगल्या प्रकारे शिजले जातील. चला तर अशा पद्धतीने मी संपूर्ण नाश्ता अगोदर बनवून घेतो.
तर इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे किंवा कढाई ठेवलं तरी चालेल. तर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकू नका. आणि ह्याला मध्यम आचेवर गरम करून घ्यायचं आहे झाकण लावून. तर मंडळी, पाणी चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे आणि मस्त अशी उकळी यायला लागलेली आहे. आता यामध्ये छोटंसं स्टँड ठेवायचं आहे आणि असं चाळणीमध्ये हा संपूर्ण नाश्ता ठेवायचा आहे आणि चाळणीला आतील बाजूमध्ये तेल लावा. आता गॅस एकदम फास्ट करायचा आहे. जवळपास दोन मिनिटं झाला आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. जवळपास दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. झाकण काढूया. अरे वा, मस्त टम्म फुगलेला आहे. ना इनो ना सोडा तरी सुद्धा जबरदस्त असं फुगलेलं आहे. आणि आपण पहिलंच पीठ शिजवून घेतल्यामुळे ह्याला जास्त वाफवायची गरज नाही, फक्त दोन ते अडीच मिनिटापर्यंत ह्याला वाफवायचं आहे. तरी सुद्धा मी तुम्हाला एकदा चेक करून दाखवतो. हे पहा, पीठ चिटकत नाही, म्हणजे चांगल्या प्रकारे वाफले गेलेलं आहे. आता ह्याला बाजूला काढू आणि उरलेला नाश्ता अशाच प्रकारे स्टीम करूया. तर मंडळी, नाश्ता बनवून झाला की ह्याला मोठ्याशा अशा भांड्यात काढून घ्यायचा आहे आणि चांगल्या प्रकारे अगोदर थंड करून घ्यायचा आहे. आता हा नाश्ता खाताना गळ्यात थोडं तर अडकणार, जसं ढोकळा आपण बनवतो नंतर खाताना अडकतो तसं गळ्यात अडकू नये म्हणजे टोटरा बसू नये त्यासाठी मी ह्याला तर इथे मी एक चमचा तूप घेतलेला आहे. तुम्ही अगोदरपासून तेल वापरला असेल तर तेलच वापरा. मी इथे तूप वापरला आहे म्हणून मी इथे तडक्यासाठी सुद्धा तूप वापरत आहे. आता एक चमचा तुपासाठी आपल्याला अर्धा चमचा इथे मोहरी वापरायची आहे आणि मोहरी अशी चटकायला लागलं की थोडंसं कढीपत्ता घ्यायचा आहे बारीक कापलेले, म्हणजे असं ढवळून घ्यायचं आहे आणि ह्याच्यावर असं पसरून घ्यायचं आहे. झटपट रेसिपी होते. तुम्हाला वाटत असेल लई ह्याच्यामध्ये काम आहे, पण असं काही नाही. ह्याला असं टॉस करून घ्यायचं. चांगल्या प्रकारे मोहरी आणि कढीपत्ता सर्वांना लागायला पाहिजे. तुम्ही ढोकळे खाऊन बघा आणि हा खाऊन बघा, नक्की सांगतो तुम्ही ढोकळा सोडून हीच रेसिपी खाणार आणि ह्याचे फायदे पण मी तुम्हाला पहिलेच सांगितलेलं आहे. अशा प्रकारे हा संपूर्ण नाश्ता तयार झालेला आहे. मस्त असं सर्विंग बॉलमध्ये काढून घ्यायचं आहे. हा स्पेशल मी मुलांसाठी नाश्ता बनवलेला आहे, तर ह्याला मी आणखीन जरा चटपटीत करणार आहे. त्यासाठी असं सर्विंग बॉलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि हा मॅगी मसाला असं वरतून पसरवायचा आहे. जबरदस्त अशी चव येते, एकदम चटपटीत चव येते. मुलं मॅगी खायचं सोडून टाकणार आणि आवडीने हे डब्याला सुद्धा घेऊन जाणार. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर ह्याला मी तोडून सुद्धा दाखवतो. हे पहा, मधून मस्त असं एकदम लुसलुसीत झालेलं आहे, एकदम नरम स्पंजी झालेला आहे एखाद्या ढोकळ्याप्रमाणे आणि मस्त शिजलं गेलं सुद्धा आहे. तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.